अहमदनगरमध्ये भाजप सावेडी मंडल सरचिटणीसपदी पुष्कर कुलकर्णी यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. भाजप सावेडी मंडल सरचिटणीसपदी पुष्कर कुलकर्णी यांची निवड सावेडी मंडल अध्यक्ष नितीन शेलार यांनी केली असून त्यांच्या निवडीबद्दल पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार सुजय vikhe patil, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, शहर अध्यक्ष अभय आगरकर, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी अभिनंदन केलं. तर यावेळी बोलताना पुष्कर कुलकर्णी म्हणाले की भाजप पक्षाने माझ्यावर सावेडी मंडल सरचिटणीस पदाची जी जबाबदारी दिली ती मी वरिष्ठांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे पार पाडेल. तर पदाच्या माध्यमातून भाजप पक्षाची ध्येय धोरणं समाजात पोहोचविण्याचं काम करेल. तसेच युवकांचं संघटन तयार करत समाजातील विविध प्रश्न मार्गी लावण्याकरिता प्रयत्न करीत राहील, असं कुलकर्णी यांनी सांगितलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.